संकल्प करिअर अकॅडमी, दारव्हा, Bhalerao sir यांच्याकडून प्रस्तुत. आज आपण महाराष्ट्राच्या भूगोलाच्या एका अत्यंत महत्त्वाच्या पैलूवर सविस्तर चर्चा करणार आहोत.
हो, आणि हा विषय असा आहे की यात आकडेवारी आणि नावं खूप आहेत.
अगदी.
अनेकदा विद्यार्थी अभ्यास करताना वनक्षेत्राची आकडेवारी, राष्ट्रीय उद्यानांची नावं यात पार हरवून जातात.
गोंधळ होतो खूप.
हो, तर आज आपण तोच धागा पकडणार आहोत. या माहितीला सोप्या पद्धतीने काही ट्रिक्स वापरून कसं आत्मसात करायचं हे पाहूया. चला तर मग सुरू करूया.
उत्तम. चला तर मग या प्रवासाची सुरुवात काही महत्त्वाच्या आकड्यांनी करूया, ज्या आपल्याला एक अंदाज देतील. नोट्सनुसार महाराष्ट्राचं एकूण नोंदणीकृत वनक्षेत्र आहे एकसष्ट हजार पाचशे एकोणऐंशी चौरस किलोमीटर.
हो, आणि हा आकडा राज्याच्या एकूण क्षेत्रफळाच्या वीस पूर्णांक शून्य एक टक्के आहे. पण इथे एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे.
कोणती?
हा झाला नोंदणीकृत आकडा, म्हणजे सरकारी कागदावरचा. पण प्रत्यक्षात वनांखाली असलेलं क्षेत्र, म्हणजे प्रत्यक्ष वनाच्छादन, ते आहे केवळ सोळा पूर्णांक पन्नास टक्के इतकंच.
अच्छा, म्हणजे नोंदणीकृत आणि प्रत्यक्षात यात फरक आहे. आणि हा फरक परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे, बरोबर?
अगदी, कारण दोन्हीवर प्रश्न येऊ शकतो.
बरोबर. आता या नोंदणीकृत क्षेत्राचं प्रशासकीय वर्गीकरण पाहूया. यात तीन प्रकार आहेत, नाही का? पहिला म्हणजे राखीव वने.
हो, राखीव वने, रिझर्व्ड फॉरेस्ट्स, हे सर्वाधिक आहेत, म्हणजे एकोणपन्नास हजार पाचशे शेहेचाळीस चौरस किलोमीटर, एकूण वनक्षेत्राच्या तब्बल ऐंशी पूर्णांक शेहेचाळीस टक्के.
ऐंशी टक्के.
हो, राखीव वनं म्हणजे जिथे मानवी हस्तक्षेप आणि प्रवेशावर कडक निर्बंध असतात.
आणि दुसरा प्रकार?
दुसरा आहे संरक्षित वने, म्हणजे प्रोटेक्टेड फॉरेस्ट्स. हे आहेत सहा हजार सातशे तेहतीस चौरस किलोमीटर, म्हणजे साधारण दहा पूर्णांक त्र्याण्णव टक्के. इथे काही प्रमाणात स्थानिक लोकांना अधिकार दिलेले असतात.
आणि तिसरा प्रकार आहे अवर्गीकृत वने, अनक्लासिफाईड फॉरेस्ट्स.
बरोबर, ज्यांचं क्षेत्र पाच हजार तीनशे चौरस किलोमीटर, म्हणजे आठ पूर्णांक एकसष्ट टक्के आहे.
ही झाली प्रशासकीय विभागणी. पण आता जिल्ह्यांनुसार हे चित्र कसं दिसतं ते पाहूया. म्हणजे कुठे जंगल जास्त आहे, कुठे कमी.
हो, आणि इथे आपल्याला प्रादेशिक विषमता स्पष्ट दिसते. सर्वाधिक वनक्षेत्र असलेला जिल्हा आहे गडचिरोली.
गडचिरोली.
हो, तिथे जवळजवळ नऊ हजार नऊशे सतरा चौरस किलोमीटर जंगल आहे. त्यानंतर येतात रत्नागिरी, चंद्रपूर, अमरावती आणि मग ठाणे.
हा क्रम लक्षात ठेवणं थोडा अवघड वाटतं.
त्यासाठीच एक सोपी ट्रिक आहे बरं का.
अच्छा.
फक्त एक वाक्य लक्षात ठेवा, गडात रत्ना चंद्र अमरा ठाणे.
गडात रत्ना चंद्र अमरा ठाणे. वाह! गड म्हणजे गडचिरोली, रत्ना म्हणजे रत्नागिरी.
की चंद्र म्हणजे चंद्रपूर, अमरा म्हणजे अमरावती आणि ठाणे. सोपं आहे की नाही?
एकदम. ही ट्रिक नक्कीच उपयोगी पडेल. हा झाला क्षेत्रफळाचा विषय. आता टक्केवारीनुसार पाहूया.
टक्केवारीनुसारही गडचिरोलीच पहिल्या क्रमांकावर आहे, अडुसष्ट पूर्णांक एक्क्याऐंशी टक्के.
म्हणजे जिल्ह्याचा जवळपास सत्तर टक्के भाग जंगलाने व्यापला आहे.
अगदी. पण त्यानंतर क्रम थोडा बदलतो.
दुसऱ्या क्रमांकावर सिंधुदुर्ग येतो, मग रत्नागिरी, रायगड आणि गोंदिया.
इथे एक मिनिट, क्षेत्रफळात रत्नागिरी दुसऱ्या क्रमांकावर होता, पण टक्केवारीत सिंधुदुर्ग पुढे गेला, असं का?
काय ना, सिंधुदुर्ग जिल्ह्याचा एकूण आकार लहान आहे, त्यामुळे तिथला जंगल रत्नागिरीपेक्षा कमी असलं तरी जिल्ह्याच्या एकूण क्षेत्रफळाच्या तुलनेत त्याचं प्रमाण जास्त भरतं.
अच्छा, हा सूक्ष्म फरक समजून घ्यायला हवा.
हो.
आणि याच्या अगदी विरुद्ध सर्वात कमी वनक्षेत्र असलेले जिल्हे कोणते?
मुंबई शहर. तिथे फक्त तीन चौरस किलोमीटर जंगल आहे.
फक्त तीन?
हो, आणि त्यानंतर लातूर, जालना, परभणी, उस्मानाबाद म्हणजे मराठवाड्यातले जिल्हे येतात.
खरंय. हा प्रादेशिक असमतोल पर्जन्यमान आणि नैसर्गिक रचनेशी थेट जोडलेला आहे. आणि याच मुद्द्यावरून आपण आपल्या पुढच्या विषयाकडे येऊया, महाराष्ट्रातील वनांचे प्रकार.
बरोबर. पावसाच्या प्रमाणानुसार महाराष्ट्रात मुख्यत्वे पाच प्रकारची वनं आढळतात. पहिला प्रकार जिथे खूप पाऊस पडतो, म्हणजे दोनशे मिलीमीटरपेक्षा जास्त.
म्हणजे सह्याद्रीचा घाटमाथा.
अगदी. तिथे आढळतात उष्णकटिबंधीय सदाहरित वने, ट्रॉपिकल एव्हरग्रीन्स. यांची पानं रुंद असतात आणि लाकूड कठीण व जड असतं.
उदाहरणार्थ?
पिसा, बांबू, नागचंपा, जांभूळ, फणस ही इथली मुख्य झाडं.
ठीक आहे. आता दुसरा प्रकार, जिथे पाऊस थोडा कमी होतो.
हो, एकशे पन्नास ते दोनशे सेंटीमीटरच्या प्रदेशात. इथे आपल्याला उष्ण कटिबंधीय निमसदाहरित वने आढळतात. इथे सदाहरित आणि पानझडी वृक्षांचं मिश्रण असतं.
कदंब, सिसम, किंडल, रानफणस अशी झाडं इथे दिसतात.
बरोबर. आता तिसरा आणि महत्वाचा प्रकार आहे उष्णकटिबंधीय आर्द्र पानझडी वने. इथे शंभर ते एकशे पन्नास सेंटीमीटर पाऊस पडतो.
आणि इथेच आपल्याला सर्वोत्तम सागवान मिळतं, बरोबर?
अगदी बरोबर. साग, हिरडा, तेंदू, ऐण ही याची काही उदाहरणं. आणि इथे एक विशेष नाव लक्षात ठेवायलाच हवं. चंद्रपूर आणि गडचिरोलीमधल्या या सागाच्या जंगलांना एक खास ओळख आहे.
कोणती?
त्यांना अल्लापल्ली अरण्य म्हणून ओळखलं जातं. हे नाव थेट परीक्षेत विचारलं जाऊ शकतं.
अल्लापल्ली अरण्य, हे लक्षात ठेवलं पाहिजे. आता चौथा प्रकार, जो महाराष्ट्रात सर्वाधिक पसरलेला आहे.
हो, जवळपास साठ टक्के क्षेत्रात आढळतो, तो म्हणजे उष्णकटिबंधीय शुष्क पानझडी वने.
म्हणजे जिथे पाऊस पन्नास ते शंभर सेंटीमीटर असतो तो सगळा पठारी प्रदेश.
हो, मराठवाडा, पश्चिम विदर्भ ही वनं राज्यभर पसरलेली आहेत. साग, शिसम, खैर, बेल, तेंदू, पळस ही इथली प्रमुख वृक्षसंपदा.
आणि पाचवा आणि शेवटचा प्रकार?
तो म्हणजे खारफुटी वने, मँग्रोव्स. यांना स्थानिक भाषेत कांदाळ वने किंवा खांजाण वने म्हणतात.
हे तर किनारपट्टीवर आढळतात.
हो, रायगड जिल्ह्यात सर्वाधिक, त्यानंतर ठाणे आणि मुंबई उपनगर यांचं क्षेत्र आहे तीनशे वीस पॉईंट सत्तावीस चौरस किलोमीटर. पर्यावरणाच्या दृष्टीने ही वनं खूप महत्वाची आहेत.
तर हे झाले वनांचे पाच मुख्य प्रकार. आता या जंगलांमधल्या संरक्षित क्षेत्रांकडे म्हणजे राष्ट्रीय उद्यानांकडे वळूया.
महाराष्ट्रात एकूण सहा राष्ट्रीय उद्याने आहेत.
हो, आणि ही सहा नावं आणि त्यांची ठिकाणं लक्षात ठेवणं महत्वाचं आहे. पहिला आणि सर्वात जुना आहे ताडोबा.
चंद्रपूर जिल्ह्यात एकोणीसशे पंचावन्नमध्ये स्थापना झाली. हे राज्यातील पहिलं राष्ट्रीय उद्यान.
बरोबर. त्यानंतर दुसरं पेंच. याला पंडित जवाहरलाल नेहरू राष्ट्रीय उद्यान असंही म्हणतात. हे नागपूर जिल्ह्यात आहे.
तिसरं आहे नवेगाव, गोंदिया जिल्ह्यात, स्थापना एकोणीसशे पंच्याहत्तर.
आणि चौथं गुगामल, अमरावती जिल्ह्यात, त्याचीही स्थापना एकोणीसशे पंचावन्न मध्येच. हे मेळघाट व्याघ्र प्रकल्पाचा भाग आहे.
म्हणजे एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये पेंच, नवेगाव आणि गुगामल ही तीन स्थापन झाले.
हो. पाचवा आहे संजय गांधी राष्ट्रीय उद्यान, मुंबई उपनगर आणि ठाणे जिल्ह्यात. इथे प्रसिद्ध कान्हेरी लेण्या आहेत.
आणि सहावं चांदोली राष्ट्रीय उद्यान, हे तर चार जिल्ह्यांमध्ये पसरलेलं आहे.
हो, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि रत्नागिरी. याची स्थापना दोन हजार चार मध्ये झाली.
ही सहा नावं लक्षात ठेवायला थोडी धांदल उडते.
घाबरू नका, त्यासाठी एक खूप मजेशीर ट्रिक आहे.
ऐकायला आवडेल.
फक्त एक वाक्य लक्षात ठेवा. संजयने चांदोलीच्या नवेगावमध्ये ताडोबाचा गुगलवर पेंच लढवला.
वा, संजयने चांदोलीच्या नवेगावमध्ये ताडोबाचा गुगलवर पेंच लढवला. म्हणजे आज संजय गांधी, चांदोली, नवेगाव, ताडोबा, गुगामल आणि पेंच सहाही नावं आली. अप्रतिम.
आहे की नाही सोपं?
नक्कीच. आता राष्ट्रीय उद्यानांसारखेच महत्त्वाचे आहेत ते म्हणजे व्याघ्र प्रकल्प. त्यांचीही संख्या राज्यात सहा आहे.
हो, आणि व्याघ्र संवर्धनाच्या दृष्टीने हे अत्यंत महत्वाचे आहेत. यातला पहिला आणि सर्वात जुना आहे मेळघाट, अमरावती जिल्ह्यातला, एकोणीसशे त्र्याहत्तर चौऱ्याहत्तरमध्ये स्थापना.
हां, तर भारतातल्या पहिल्या नऊ व्याघ्र प्रकल्पांपैकी एक आहे.
अगदी. त्यानंतर आहे ताडोबा अंधारी चंद्रपूरमध्ये, मग पेंच नागपूरमध्ये, सह्याद्री, नवेगाव नागझिरा.
आणि आणि सर्वात नवीन बोर, वर्धा जिल्ह्यातला, दोन हजार चौदामध्ये घोषित झालेला.
बरोबर. यांचा स्थापनेनुसार क्रम लक्षात ठेवणं खूप महत्वाचं आहे.
त्यासाठीही काही युक्ती आहे का?
आहे तर. फक्त पाच शब्द लक्षात ठेवा. एक वाक्य म्हणून: मेळ, ताडोबा, पेंच, सह्याद्री, नवेबोर.
मेळ, ताडोबा, पेंच, सह्याद्री, नवेबोर. वा, हे तुम्हाला जुन्यापासून नवीनपर्यंतचा क्रम अगदी अचूकपणे लक्षात ठेवायला मदत करेल.
अगदी. या ट्रिक्समुळे अभ्यास खरोखरच सोपा होतोय. आता आपण एका वेगळ्या संकल्पनेकडे वळूया, ती म्हणजे संवर्धन राखीव क्षेत्रे. हे म्हणजे नेमकं काय?
खूप चांगला प्रश्न आहे. काय आहे ना, दोन मोठी जंगलं असतात, म्हणजे समजा एक राष्ट्रीय उद्यान आणि एक अभयारण्य. या दोन्ही जंगलांना जोडणारा जो एक नैसर्गिक पट्टा असतो.
एक कॉरिडॉरसारखा.
बरोबर, त्यालाच संवर्धन राखीव क्षेत्र म्हणतात. वाघासारखे प्राणी स्थलांतर करण्यासाठी या मार्गांचा वापर करतात.
म्हणजे हे दोन मोठ्या संरक्षित क्षेत्रांना जोडणारे महत्वाचे दुवे आहेत.
अगदी.
यात नाशिक जिल्ह्यातली तीन क्षेत्र खूप महत्वाची आहेत, बोरगड, ममदापूर आणि अंजनेरी.
हे तिन्ही नाशिकमध्येच आहेत. घेऊन अंजनेरीला गेले.
नाशिकचे मामू बोरं घेऊन अंजनेरीला गेले, हे तर सहज लक्षात राहील.
याशिवाय गडचिरोलीतलं कोलामार्का, जळगावमधलं मुक्ताई भवानी आणि नंदुरबारमधलं तोरणमाळ ही सुद्धा महत्वाची संवर्धन राखीव क्षेत्रे आहेत.
छान. आणि आता आपण येऊया अभयारण्यांकडे. यांची संख्या तर खूप मोठी आहे, त्यामुळे आपण काही वैशिष्ट्यपूर्ण अभयारण्यांवर लक्ष केंद्रित करूया.
हो, तेच उत्तम राहील. कोकण आणि पुणे विभागात पाहिलं तर रायगड जिल्ह्यातलं कर्नाळा हे महाराष्ट्रातलं पहिलं पक्षी अभयारण्य आहे.
आणि सिंधुदुर्गातलं मालवण?
ते सागरी अभयारण्य आहे.
याच विभागात भीमाशंकर, जे शेकरू या आपल्या राज्य प्राण्यासाठी ओळखलं जातं.
आणि मयुरेश्वर मोरांसाठी, तर नगर जिल्ह्यातलं रेहकुरी काळविटांसाठी प्रसिद्ध आहे.
औरंगाबाद विभागातलं जायकवाडी पक्षी अभयारण्य तर फ्लेमिंगो पक्ष्यांसाठी ओळखलं जातं.
हो, हिवाळ्यात हजारो फ्लेमिंगो तिथे येतात. एक सुंदर दृश्य असतं ते.
आणि विदर्भात?
विदर्भात ज्ञानगंगा आणि लोणार ही बुलढाणा जिल्ह्यातली महत्वाची अभयारण्य आहेत. टिपेश्वर यवतमाळमध्ये, नागझिरा गोंदियामध्ये आणि चपराळा गडचिरोलीत आहे. प्रत्येक अभयारण्याचं स्वतःचं असं एक वैशिष्ट्य आहे.
तर आज आपण महाराष्ट्राच्या वनसंपत्तीचा, राष्ट्रीय उद्यानांचा, व्याघ्र प्रकल्पांचा आणि काही वैशिष्ट्यपूर्ण अभयारण्यांचा एक सविस्तर आणि मला वाटतं खूप रंजक आढावा घेतला.
नक्कीच, ही सर्व माहिती आपल्याला आपल्या राज्याच्या जैवविविधतेची कल्पना देते. ही केवळ परीक्षेपुरती आकडेवारी नाही बरं का, हा आपला नैसर्गिक वारसा आहे.
अगदी खरं आहे.
पण जाता जाता एक विचार आपल्या श्रोत्यांसाठी सोडून जाऊ इच्छितो.
कोणता विचार?
आपण सुरुवातीला पाहिलं की महाराष्ट्राच्या एकूण क्षेत्रफळाच्या फक्त सोळा पॉईंट पन्नास टक्के भागावर प्रत्यक्ष जंगल आहे. हे प्रमाण राष्ट्रीय वन धोरणानुसार आवश्यक असलेल्या तेहतीस टक्केपेक्षा खूपच कमी आहे.
हो, जवळजवळ निम्मा आहे.
तर या आकडेवारीच्या पलीकडे जाऊन आपण ज्या पर्यावरणाचा भाग आहोत त्याचं संवर्धन करण्यासाठी आणि हा आकडा वाढवण्यासाठी वैयक्तिक आणि सामूहिक स्तरावर आपण काय